या ठिकाणी तुळजापूर शहरातले अण्णा भोसले नगर या ठिकाणी जी मशानभूमी आहे, तुम्ही बघत असाल पाठीमागे, गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये झालेल्या कामाची आहे. कोटीवादीचा खर्च करून या ठिकाणी कुठलीही सुविधा नसल्या कारणामुळे अशी जी अवस्था झालेली आहे. स्थानिक जे नगरसेवक असतील, स्थानिक जे कार्यकर्ते असतील, प्रस्थापित इथले जे लोक आहेत, ते जाणून बुजून या मातंग समाजाला वंचित ठेवण्याचं त्यांचं काम आहे, षडयंत्र आहे. ह्या कारण तुम्ही बघू शकता, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ह्या लोकांना असं सांगतो की बाबांनो, तुम्ही हे एवढा खर्च करून, एवढी निधी उपलब्ध करून शासनाची फसवणूक केली. यासंबंधी शासन दरबारी जाऊन CEO साहेबांची मी वेळेवर भेट घेऊन देखील या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीचं गंभीर घेतलेलं नाही. त्यामुळे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो की बाबांनो, याच्या पुढून काळामध्ये जर तुम्ही या ठिकाणचे नियोजन नाही लावल्यास येणाऱ्या काळात निवडणुकीचा आहे, तुम्हालाही माहीत आहे, या ठिकाणी मातंग समाज आक्रोशाने तुमच्याकडे आंदोलन करण्यात येईल. शौचाला बांधून ठेवण्यात आलेल्या त्या ठिकाणी पाण्याची सुविधा नाही, बसायला लाईटची सुविधा नाही, बसण्यासाठी काय खुर्च्या वगैरे नाही, ती झाडे वगैरे लावलेले नाही ती आणि घाणीचे काच बाटल्या संडास लोक करतात, त्यामुळं घाण तुम्ही बघू शकता.